world bank, जागतिक बँक. या जागतिक बँकेची स्थापना सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये झालेली आहे. मुख्यालय आहे वॉशिंग्टन डीसी, अमेरिका या देशामध्ये. सदस्य देश सदस्य देश आहे ते आहे एकशे एकोणनव्वद देश. I am F चे सदस्य जे आहे ते असणाऱ्या देशास जागतिक बँकेचे सदस्यत्व जे ते आपोआप मिळत असते. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. जागतिक बँक, वर्ल्ड बँकेचे आर्थिक वर्ष एक जुलै ते तीस जून पर्यंत. कार्य आहे यांचं सदस्य राष्ट्रांना दीर्घकालीन कर्ज देणे, I B R D मध्यम उत्पन्न गटातील देश आणि पतपात्र कमी उत्पन्न गटातील देशांना कर्ज देण्याचं जे काम आहे ते वर्ल्ड बँक, जागतिक बँक करत असते. शाश्वत न्याय, रोजगार सृजन वृद्धीला प्रोत्साहन देणे हे एक प्राथमिकता दर्शवते कर्ज देण्यासाठी वर्ल्ड बँकेची. त्यानंतर मध्यम उत्पन्न आणि पतपात्र कमी उत्पन्न गटातील देशातील दारिद्र्य कमी करण्यासाठी जे आहे ते कर्ज दिले जाते. जागतिक बँक जे आहे ते कर्ज देत असते. वर्ल्ड बँक जे आहे ते या देशांना कर्ज पुरवठा करून आपली गरिबी, दरिद्रता जी आहे ती दूर करण्यासाठी, उत्पन्न जे वाढवण्यासाठी ते मदत करत असते, फंड प्रोव्हाइड करत असते. जागतिक बँक बँक गटातील काही संस्था आहे ज्यामध्ये आंतरराष्ट्रीय पुनर्बांधणी आणि विकास बँक आहे, आंतरराष्ट्रीय वित्तीय महामंडळ आहे, आंतरराष्ट्रीय विकास संघटन आहे, आंतरराष्ट्रीय गुंतवणूक निवारण केंद्र आहे आणि बहुपक्षीय गुंतवणूक हमी अभिकरण जे एम I D F म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ज्यांची स्थापना झाली ती आहे.